नमस्कार मित्रांनो, आज आम्ही तुम्हाला तीन सर्वात लोकप्रिय रणनीती वापरून रोमांचक crazy time casino game कसा जिंकायचा ते सांगणार आहोत. crazy time हा रोमांचक बोनस आणि मोठ्या विजयांसह एक मजेदार गेम आहे. crazy time अनेक बोनस फेऱ्या प्रदान करतो, जसे की Cash Hunt, Coin Flip, Pachinko आणि crazy time. पहिल्या रणनीतीमध्ये पैज या बोनस फेऱ्यांवर लावली जाते, कारण त्यांच्याकडे जास्त पेआउट क्षमता आहे आणि त्यामुळे मोठे विजय मिळू शकतात. Cash Hunt बोनस फेरीवर 100 रुपयाची पैज लावा. जर व्हील कॅश हंटवर उतरला तर तुमच्याकडे स्टेकच्या 1000 पटपर्यंत जिंकण्याची संधी आहे. panchiko आणि crazy time सारख्या इतर बोनस फेऱ्यांवर त्याचप्रमाणे पैज लावा. मुख्य खेळादरम्यान व्हीलवर प्रदर्शित केलेल्या गुणकांवर लक्ष ठेवा. गुणकांना तुम्ही हिट केल्यावर तुमच्या विजयात लक्षणीय वाढ होते. एक रणनीती म्हणजे संख्या किंवा उच्च गुणक मूल्य असलेल्या चिन्हांवर पैज लावणे. 10 पट गुणक असलेल्या 5 क्रमांकांवर 50 रुपयाची पैज लावा. व्हील 5वर उतरल्यास तुमची 50 रुपयाची पैज 500 रुपयामध्ये बदलेल. तुम्ही तुमच्या पैज अनेक नंबरवर उच्च गुणकांसह पसरू शकता, तुमची जिंकण्याची शक्यता वाढवण्यासाठी. कव्हरऑल पद्धतीमध्ये निकालाची पर्वा न करता विजयाची हमी देण्यासाठी सर्व संभाव्य परिणामांवर पैज लावणे समाविष्ट आहे. जरी ही रणनीती प्रचंड नफा कमवू शकत नसली तरी ते नुकसान कमी करते आणि एक सुरक्षित गेमिंग अनुभव प्रदान करते. क्रेझी टाईममध्ये तुम्ही सर्व संभाव्य परिणाम कव्हर करू शकता 1, 2, 5 आणि 10 सारख्या नंबरवर पैज लावून, तसेच Cash Hunt आणि panchiko सारख्या बोनस राऊंडद्वारे. सर्व संभाव्य पर्यायांना कव्हर करून तुम्ही खात्री करता की तुम्ही तुमच्या पैजचे काही भाग जिंकाल आणि संभाव्य नुकसान कमी कराल. जबाबदारीने खेळा आणि रोमांचक crazy time अनुभवाचा आनंद घ्या.